मध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळणार आहे सुटला अकरा सुटला आणि अकरा मध्ये चार गाड्यांच्या मध्ये लढत चला अतिशय सुंदर असा जोड पोचले ज्या वैलाने अखंड हिंदुस्तान ला जोडा असा बक्या डॉन आणि त्याच्या सोबत सरजा छोट्या डाईवर निर्विवाद वरच गावले नाही धावला दोन तडाका आयोजकांचं खाल्लं पण त्यांनी का आला होता परंतु वेळ आली नव्हती म्हणून वाचला पुढच्या वेळेला या ठिकाणी आपलं पतंग होईल लक्षात घ्या आयोजक तिथं जमा गडे क्रमांक अकराचा निकाल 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 गडे क्रमांक अकराचा निकाल आहे तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी प्रसन्न होईल प्रसार धुमाल सुचगाव महाराज रोड ऑडिओ घराडे या गाडीचा एक नंबर आला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या अभिनंदन सुंदर अशी गाडी फाली नाचा आणि अमित शेठ जगदाळे गराडे यांचा या ठिकाणी दशम हिंद केसरी बकासूर पाल आणि जगडीला कुमारी अंकिता अंकुरन रणजित निंबाळकर अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलट यांचा या ठिकाणी सरजाफाला सरजा आणि बकासूरची सुंदर